नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता पाहायला मिळतंय की नंदिनी विचार करत असते की जर यांचं एकतर्फी प्रेम नसेल तर मग हा पुढचा निर्णय घ्यावाच लागेल, कारण आज त्यांच्या प्रेमाच्या आठवणीसाठी ते माझ्यावर ओरडले, असं ते कधीच करत नाही. आता काय तो निर्णय मला लवकर घ्यावा लागेल. तेच दुसरीकडे आता पार्थने काव्यासाठी कॉफी बनवून आणलेली असते, जेणेकरून तिला रात्रीची झोप येऊ नये आणि ती अभ्यास करू शकते. पण त्याच कॉफीमध्ये आता गुंगीचं औषध रम्याने टाकलेलं असतं. इथे काव्या सांगत असते की अहो पार्थ, तुम्ही कशाला हे सगळं करताय? तर पार्थ म्हणतो की अहो नवरा आहे ना मी, तर तुमच्या प्रत्येक वेळेस मी तुमच्या मागे उभा राहणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता जेव्हा नंदिनीला सगळेजण शोधत असतात पण ती आता त्यांना कुठेही भेटत नाही. तर तो आता त्याच्या घड्याळाचं बटन दाबून बघतो तर मात्र नंदिनी तिथे टेबलावर घड्याळ ठेवलेलं असतं. तर जीवा विचार लागतो की नंदिनीने ही घड्याळ इथे का ठेवली आहे आणि ती नक्की कुठे गेली असेल. तर मित्रांनो, नंदिनी आता खरंच घर सोडून गेली की काय, हे सगळं पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.